हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मजेत ना? मी प्राजक्ता. सो मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं तर आम्ही पोचलो ओंकारेश्वरला. तर छान असं रेडी झालं, त्यावेळी चाललो दर्शनाला. वाजले आहेत 6:25. मंदिर बंद होतं 9:30ला. सो बघूया आपलं दर्शन किती वेळात होतं आणि आपल्याला नर्मदा मातेच्या जे आरती करतात ते सुद्धा मिळतं आहे की नाही ते पण मला बघायचं आहे. सो कनेक्टेड राहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
Hello, happy birthday.
Thank you.
<laughs> निघालो आहे आम्ही आणि आम्ही चप्पल न घालता सगळे दर्शन करणार आहोत. अनु आणि जाऊया, किती वेळात आपलं दर्शन होत आहे. तर आपल्या हॉटेलपासून 200 मीटरवर आहे मंदिर. आम्ही चालतच जातोय, बाईक नाही घेऊन जाते. आणि बोटिंग बंद झाली आहे. पहिलं मामलेश्वर करायचं आहे, आता ब्रिजने जावं लागणार आणि मग ओंकारेश्वर.
मामलेश्वर.
6:30 वाजून गेलेत आणि जमीन अजून एवढी गरम आहे जसं की दुपार झाली आहे, तेवढी गरम आहे अजून जमीन. हे मामलेश्वर मंदिर आलेलं आहे बघा. समोर आहे ते ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग फायनली. तिकडे काही घेत नाही का फुल वगैरे? आपण घेतलं नाही ते घेऊया ना. समोर मंदिर आहे आपल्या. चला, बोटिंग चालू आहे की नाही माहिती नाही, बघूया आधी. बोटीत बसलोय आम्ही. नर्मदा नदी आणि इकडे आपल्याला मागे जायचं ओंकारेश्वर मंदिरात. अच्छा, तो बघा स्काय वॉक
परिक्रमा करायला जमलं तर परिक्रमा करूया.
प्रदक्षिणा करून
बघू परिक्रमा जमलं तर.
पूर्ण असा परिक्रमा मार्ग आहे नर्मदा नदीचा. गोल असा इकडून फिरून त्या काठावरनं असं जायचं स्काय वॉक.
तिथून आम्ही इथे आलोय नर्मदा नदी. इथून आपल्याला आता चढत वरती जायचं आहे. कुठून जायचं? इथूनच ना? हे पूर्ण चढून जायचं आपल्याला एवढं वरती. नर्मदेचं आपलं दर्शन झालं, म्हणजे होतंय आता, लाईनीत लागलोय आम्ही. झालंय आमचं दर्शन विदिन 20 मिनिट्स ना गौरव?
हम्म.
इकडे बघ, काय हवंय, काय घ्यायचं? तर येताना आम्ही आलो बोटीने. आता बोट्स बंद झाल्या आहेत, स्वतः आपल्याला चालत जायचं आहे परिक्रमेच्या रस्त्याने. तर नर्मदा नदीची परिक्रमा पण होऊन जाईल आपली ना गौरव?
हम्म.
बड्डेच्या दिवशी. Happy birthday, happy birthday.
हम्म. Thank you.
आजच्या दिवशी छान दर्शन झालंय.
हम्म.
आता आम्ही नर्मदा नदीची परिक्रमा करतोय, जी फक्त अशी म्हणजे या एरियातून आपण गोल राऊंड करू शकतो. प्रत्येक जण करतात. ते अंधार आहे, काय दिसणार नाही. तर ह्या ब्रिज ते त्या ब्रिज अशी गोल परिक्रमा होते नदीची. रात्रीचा व्ह्यू बघा बाहेर. पापडी चाट घेतोय आता.
ये लो.
दही मत डालना उसमें.
ठीक है. तुमको क्या दूँ? पापड़ी चाट दे दो मेरे को. आपण जाताना इकडूनच गेलो ना?
असं कसं पण आपण त्यात तिकडे अनायसे उतरलो, बोटीतून गेलो म्हणून काय? कितना?
30 रुपये.
इथे ना आमच्यासोबत एक किस्सा झाला, म्हणजे आम्हालाच नाही कळलं की ते काय झालं नक्की. कारण आम्ही बोटीतनं आलो आणि मेन जो एंट्रन्स आहे ना तो मागे आहे. आता जे पण चालतोय ना ते मागून, याच्या मागून आहे. तर इथून जर गेलो ना तसं पूर्ण फिरत फिरत जायचं, म्हणजे तो ब्रिज वगैरे क्रॉस करून मग तिकडे लाईन लागते. आणि मग पण आम्ही जिथे उतरलो ना तिथे माणसं जात होती, त्यांच्या मागे मागे आम्ही पण गेलो आणि डायरेक्ट ते मधल्या गाभाऱ्याच्या बाहेरच्या लाईनमध्ये. आणि आम्हाला कळलंच नाही, गाभाऱ्यात गेलो आणि आम्ही बाजूला बघतोय, तिकडे जाळी होती, तिकडे बाजूला जाळी होती आणि त्या जाळीमध्ये आम्ही अशी मोठी रांग बघितली. म्हटलं ही कोणती रांग आहे आणि आपण कोणत्या रांगेतनं आलो? तर आम्ही नकळत, म्हणजे माहितीच नव्हतं आम्हाला, आणि VIP लाईनीतनं आलो आणि 20 मिनिटात आमचं दर्शन झालं. आणि तिथे ते पण आम्हाला माहिती नाही की ती VIP line होती का कोणती लाईन होती.
VIP line आहे की नाही ते पण नाही माहिती.
आणि लिटरली म्हणजे ना तिकडे एक होते, त्यांनी आमच्याकडनं सामान घेतलं जे आम्ही देवाला व्हायला घेतलेलं, बेलपत्र आणि ते सगळं ते आमच्याकडनं घेतलं. आणि तिकडे रात्रीच्या वेळी शंकराचा बेल नाही वाहत, पूर्ण काचेचं आहे तिकडे आतमध्ये, आपल्याला काही शूट करायला मिळत नाही. सो तिकडे काही व्हायचं नाही, पाणी पण नाही घालायचं. मग त्यांनी बाहेर नंदीलाच दिलं आणि आम्हाला बोलले ह्या से जाओ. मग आम्ही गेलो ह्या से आणि गेलो तर डायरेक्ट गाभाऱ्यात एंट्री. म्हटलं असं आमचं 20 मिनिटात दर्शन झालं. तर माहितीच नव्हतं आम्हाला चुकून. आणि आम्ही तिकडनं म्हणतोय की VIP दर्शन कसं काय, असं लाईनीत येऊन घ्यायचं, पण आम्हाला माहितीच नाही आणि आमचं दर्शन झालं. ही काकडी नर्मदा काठची पण ट्राय करूया. आणि टरबूज आहे ना हे, नर्मदा काठची काकडी ही त्यांच्याकडनं फ्रेश कापून घेतोय. लाकडाची सिंदूरदाणी घेतली आम्ही, म्हणजे हळद कुंकूचा करंडा लाकडाचा, मस्त 50 रुपये. नर्मदा काठी चालू आहे, इथे आरती चालू आहे, बघूया. शुभा तिथे टाइमपास करत बसलो.
हर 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 प्राणायाम पदे पदे अपनी जगह पर एक सीधा।
आता मी इथे दिवे घेतले आहेत 2. गौरवचा बर्थडे आहे, सो विश मागून दिवे नर्मदा नदीला अर्पण करायचे आहेत. तिकडून उतरूया गौरव, ते स्टेप्स आहेत बघ तिकडे, ते खड्डे आहेत, डायरेक्ट ते खाली आहे तिकडे स्टेप्सच्या इथून जाऊया.
पुढे जास्त जाऊ नको. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दिवे सोडले आणि बॉटल भरून पाणीसुद्धा घेतलं नर्मदा नदीचं. आता आम्ही इकडचं स्ट्रीट फूड ट्राय करतोय. मग अशी पापडी चाट केलं, आता मग अशी ना लिंबू सरबत वेगळंच लागलं, छान होतं. आता बघतो अजून काहीतरी. आता बसलो एका ठिकाणी. जमीन अजून गरम आहे, एवढी गरमी आहे इथे, अजून तापलेलं फील होतं आहे. तिकडे मग अशी जरा वेळ बसलो. आता मामलेश्वर देवस्थानी चाललो आहे. तिकडे पण 9:30ला देऊळ बंद होतं, पण ते ज्योतिर्लिंग नाही आहे. सो ते दर्शन घेऊया आणि मग जेवूया. चालूया आरती, चलो भागो जल्दी जल्दी. आम्ही ठरवलं चप्पल नाही घालायची पूर्ण, जेवढं पण देवस्थानं फिरणार आहोत बिना चपलेचंच फिरणार आहोत. आरती चालू आहे, आवाज येत असेल बघा. बरोबर बघा पुढे पटपट चाललाय. आरती चालू आहे. झालंय आमचं दर्शन आणि आरती दोन्ही मिळालं मामलेश्वर. आता जेवायचं, जेवायला चाललो आता. ते आमचं जेवण आलंय, आमचं पनीर अंगारा आणि रोटी. 10:15 झालेत आणि सगळं बंद, सामसूम जेवण झालं. आता चाललंय हॉटेलकडे. तर मस्त जेवण वगैरे, दर्शन मेन आपलं चांगलं झालं, सगळं घेऊन आम्ही आलो आता रूमवरती. आणि सांगायचं झालं तर असं इझी नव्हतं आमच्यासाठी, म्हणजे कुठल्याच रायडरसाठी इझी नसतं आणि स्पेशली उन्हाळ्यात. तुम्ही म्हणाल की नाही मग ट्रेनने जायचं, बसने जायचं किंवा फ्लाईट वगैरे, पण एक बाईकने जाण्याची जी मजा असते ना ती काही वेगळीच आहे. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल, किती गरमी काय असते तरी पण जेव्हा आपण रोडवर असतो तर तेव्हा ते एक फिलिंग, ते सुख, ते मस्तच असतं, पण कठीण असतं. सो एवढी गरमी आणि एवढं सगळं फेस करत आलो आणि त्यात काल रात्री पण झोपलो नव्हतो, पूर्ण रात्र नाही. त्यात गौरव नाईट शिफ्ट करून आलेला, माझी पण आदल्या दिवशी नाईट शिफ्ट होती, दिवसभर झोपलेलं पण रात्री झोपलोच नाही. गौरव तर मेन बाईक चालवणार होता, तो तर ऑफिसला जाऊन मग थोडा वेळ फक्त झोपून मग पूर्ण रात्र परत झोपला नाही. आणि एवढी त्याने बाईक सकाळी 4 वाजता निघालं. तर मग अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की आधी सांगितल्याप्रमाणे रात्री झोपलो नाही, त्यानंतर एवढी बाईक राईड उन्हात आणि आमचं दर्शन झालं, तरी पण अजून असं थकवा असं आलेला नाही आहे. आता आम्हाला कोण बोललं की जायचं आहे कुठे एक अर्धा एक तास कुठे किंवा 1-2 तास, तर आम्ही जाऊ शकतो, म्हणजे एवढी ताकद अजूनही आहे. सो हे असं काहीसं देवदर्शन झाल्यानंतरचं फिलिंग आहे. आणि दोघांचं मिळून आमचं हे चौथं ज्योतिर्लिंग एकत्र, तसे त्याचे आता 7 होतील आणि माझे 5 होतील. सो बघू लवकरच बाकीचे पण कवर करू. आणि गौरव तर बिलकुलच नाही झोपला, कारण त्याला बाईकचं काम करायचं होतं, सर्व्हिसिंगला देऊन येणं वगैरे वगैरे खूप काय काय होतं. त्यात नाईट शिफ्ट करून आला, त्याच्या रात्रीही तो झोपला नाही. आणि आम्ही असंच मग बसल्या बसल्या काय मग चला आंघोळ करा आणि मग तयारीला लागून निघा. 4 वाजता निघालो, ते 5 वाजता पोचलो. एवढा ऊन भरपूर जास्त, तुम्हाला व्लॉगमध्ये कळलंच असेल. त्याच्यानंतर येऊन पण दर्शन व्यवस्थित झालं आणि ते पण एक मिरॅकल घडलं, ते आम्हाला कळलं नाही कसं काय झालं. तर असंच आमचं उद्याचं पण दर्शन होतं. उद्या आम्ही चाललो आहे महाकालला, उज्जैन. सो हीच इच्छा आहे की उद्या पण आमचं दर्शन असं छान होऊ देत. जय महाकाल. आणि तुम्हाला हा दर्शनाचा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे PRAGA. So भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then stay tuned, bye.